अशोक पवारांना म्हटली तुम्ही कसे आमदार होता तर मी बघतो. अजितदादांचं कालचं वक्तव्य.
असं आहे की म्हणजे मतदारांचा जो अधिकार आहे तो एखाद्या स- सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे घ्यायला लागला आणि बोलायला लागला तर काय बोलायचं आपण त्याच्यावरती? कारण तुम्ही म्हणतात तसं मी काय ऐकलं नाही, कारण मी ह्याच्यात होतो मराठवाड्यामध्ये, मी आत्ताच आलो या कार्यक्रमाच्या आधी. पण मंत्री म्हणून काम करणारी जी व्यक्ती असते, मुख्यमंत्री, मंत्री, या सगळ्यांच्यावर काही पथ्य पाळण्याच्या संबंधीची अपेक्षा असते. आता त्याच्यात तुम्ही म्हणता तशी जर भाषा असेल तर त्या चौकटीत बसणारी असं मला वाटत. पण त्याचा विचार आपण काय करायचा, उद्या लोकांनीच करावा, त्यांना संधी द्यायच्या.